पेन्शनधारकांच्या संघर्षाचा विजय. सुप्रीम कोर्टाने दिलेला E P S पंच्याण्णव पेन्शन संदर्भातील निर्णय हा केवळ एका खटल्याचा निकाल नसून तो भारतातील लाखो निवृत्त कर्मचाऱ्यांच्या अनेक दशकांच्या संघर्षाचा कायदेशीर विजय आहे. हा निर्णय ऐतिहासिक मानला जात आहे, कारण यापूर्वी पेन्शनधारकांनी त्यांच्या हक्कासाठी अनेक स्तरावर लढा दिला होता. रस्त्यावरील आंदोलनांपासून ते न्यायालयाच्या पायऱ्या झिजवण्यापर्यंतचा हा प्रवास अत्यंत खडतर होता. या प्रकरणात देशभरातून चाळीसपेक्षा जास्त याचिका दाखल करण्यात आल्या होत्या, ज्यावर सुप्रीम कोर्टाने सलग अनेक दिवस सुनावणी घेऊन हा निकाल दिला आहे. या निर्णयाचे महत्त्व यासाठी जास्त आहे, कारण निवृत्तीनंतरचे आयुष्य सन्मानाने जगण्यासाठी पेन्शन हीच एकमेव आधार असते. आजच्या महागाईच्या काळात एक हजार किंवा दोन हजार रुपये पेन्शनमध्ये घर चालवणे, औषध पाणी करणे आणि दैनंदिन गरजा पूर्ण करणे अशक्य झाले आहे. या वास्तव परिस्थितीची दखल घेत न्यायालयाने पेन्शनधारकांच्या बाजूने हा कौल दिला आहे. हा निर्णय केवळ सरकार आणि ई पी एफ ओसाठी मार्गदर्शक नसून तो नियमांच्या अंमलबजावणीमध्ये पारदर्शकता आणणारा आहे. न्यायालयाने स्पष्ट केले आहे की आता नियमांचा किंवा कायद्यातील त्रुटींचा गैरफायदा घेऊन पेन्शनधारकांना त्यांच्या हक्कापासून वंचित ठेवणे सरकारला किंवा ई पी एफ ओला शक्य होणार नाही. त्यामुळेच हा काळ प्रत्येक निवृत्त कर्मचाऱ्यासाठी अत्यंत निर्णायक ठरत आहे, कारण या निर्णयाचा योग्य अर्थ लावून वेळेवर कृती केली तरच उर्वरित आयुष्य आर्थिकदृष्ट्या सुरक्षित होऊ शकते. भेदभावाला पूर्णविराम, दोन हजार चौदाच्या कट ऑफ तारखेचा अडसर दूर. या निर्णयातील सर्वात दिलासादायक आणि तांत्रिकदृष्ट्या महत्त्वाचा भाग म्हणजे न्यायालयाने दोन हजार चौदा पूर्वी आणि दोन हजार चौदा नंतर निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांमधील भेदभाव पूर्णपणे अमान्य केला आहे. यापूर्वी ई पी एफ ओ आणि सरकारी नियमांच्या अंमलबजावणीमध्ये असा समज होता की जे कर्मचारी एक सप्टेंबर दोन हजार चौदा पूर्वी निवृत्त झाले आहेत त्यांच्यासाठी पेन्शनचे नियम वेगळे असतील आणि जे त्यानंतर निवृत्त झाले आहेत त्यांच्यासाठी नियम वेगळे असतील. या कट ऑफ तारखेमुळे लाखो कर्मचारी हायर पेन्शनच्या लाभापासून वंचित राहत होते. अनेक कर्मचाऱ्यांनी समान सेवा देऊनही केवळ निवृत्तीच्या तारखेमुळे त्यांना कमी पेन्शन मिळत होती, जे नैसर्गिक न्यायाच्या तत्वाला धरून नव्हते. सुप्रीम कोर्टाने या भेदभावावर कडक ताशेरे ओढले आहेत. न्यायालयाने स्पष्ट शब्दात सांगितले आहे की ई पी एस पंच्याण्णव ही एकच योजना आहे आणि या योजनेत योगदान देणारे सर्व कर्मचारी हे एकाच वर्गाचे आहेत. त्यामुळे केवळ निवृत्तीची तारीख हा भेदभावाचा आधार होऊ शकत नाही. एकाच योजनेत योगदान दिलेल्या सर्व पेन्शनधारकांना समान न्याय मिळालाच पाहिजे, हे तत्व न्यायालयाने अधोरेखित केले आहे. यामुळे जुने पेन्शनधारक जे दोन हजार चौदा पूर्वी निवृत्त झाले आणि नवे पेन्शनधारक यांच्यात आता कायद्याच्या दृष्टीने कोणताही फरक उरलेला नाही. हा निर्णय जुन्या पेन्शनधारकांसाठी एका संजीवनीसारखा आहे.
कारण त्यांना आता वाटत होते की पेन्शन वाढीचे सर्व दरवाजे बंद झाले आहेत. मात्र या निर्णयाने हे दरवाजे पुन्हा उघडले असून समान न्यायाच्या आधारावर त्यांनाही वाढीव पेन्शन मिळण्याचा हक्क प्रस्थापित झाला आहे. वेतन मर्यादेचे वास्तव, पंधरा हजार विरुद्ध प्रत्यक्ष पगार. पेन्शन गणनेतील सर्वात मोठा आणि क्लिष्ट मुद्दा म्हणजे वेतन मर्यादा. या मुद्द्यावरच पेन्शनची खरी रक्कम अवलंबून असते. पूर्वीच्या नियमांनुसार पेन्शनसाठी सहा हजार पाचशे रुपयांची वेतन मर्यादा होती, जी नंतर वाढवून पंधरा हजार रुपये करण्यात आली. याचा अर्थ असा की एखाद्या कर्मचाऱ्याचा प्रत्यक्ष पगार जरी तीस हजार, चाळीस हजार किंवा त्याहून अधिक असला तरी ई पी एसमध्ये जाणारे योगदान आणि पेन्शनची गणना मात्र जास्तीत जास्त पंधरा हजार रुपयांवरच केली जात होती. यामुळे कर्मचाऱ्यांचे मोठे नुकसान होत होते, कारण पगाराच्या तुलनेत मिळणारी पेन्शन अत्यंत नगण्य ठरत होती. व्हिडिओमध्ये स्पष्ट केल्याप्रमाणे सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतरही ज्यांनी हायर पेन्शनचा पर्याय निवडलेला नाही त्यांच्यासाठी सध्या पंधरा हजार रुपयांच्या मर्यादेवरच पेन्शनची गणना केली जात आहे. हा निर्णय तात्पुरता असू शकतो, पण तो वास्तव आहे. म्हणजेच जर तुम्ही हायर पेन्शनचा पर्याय निवडला नसेल तर तुमचा पगार कितीही जास्त असला तरी पेन्शनचे गणित पंधरा हजार रुपयांच्या मर्यादेतच मांडले जाईल. मात्र या निर्णयाचा दुसरा आणि सकारात्मक पैलू असा आहे की भविष्यात हायर पेन्शन ऑप्शन निवडलेल्या कर्मचाऱ्यांसाठी ही पंधरा हजार रुपयांची कृत्रिम भिंत पाडली जाऊ शकते. न्यायालयाने अप्रत्यक्षपणे हे सूचित केले आहे की जर कर्मचाऱ्याने आणि कंपनीने प्रत्यक्ष पगारावर योगदान दिले असेल तर त्यांना पेन्शन ही प्रत्यक्ष पगाराच्या प्रमाणातच मिळायला हवी. त्यामुळे ही वेतन मर्यादा भविष्यात हटवली जाण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे, ज्यामुळे पेन्शनमध्ये कित्येक पटीने वाढ होऊ शकते. हायर पेन्शन ऑप्शनचा थेट फायदा, श्रीमंतीची गुरुकिल्ली. संपूर्ण पेन्शन वाढीच्या प्रक्रियेत हायर पेन्शन ऑप्शन हा शब्द परवळीचा झाला आहे. ज्यांनी हा पर्याय निवडला आहे त्यांच्यासाठी हा निर्णय खऱ्या अर्थाने जॅकपॉट ठरू शकतो. हायर पेन्शन ऑप्शन म्हणजे सोप्या भाषेत कर्मचाऱ्याने त्याच्या प्रत्यक्ष मूळ पगारावर ई पी एसमध्ये योगदान देण्याची तयारी दर्शवणे. पूर्वी हे योगदान मर्यादित पगारावर कापले जात होते, पण ज्यांनी हा पर्याय निवडला त्यांचे योगदान प्रत्यक्ष पगारावर कापले गेले. आता सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार ज्यांनी हा पर्याय वेळेत निवडला आहे किंवा ज्यांनी न्यायालयाने दिलेल्या वाढीव मुदतीत हा पर्याय स्वीकारला आहे त्यांनाच जास्त पेन्शन मिळण्याचा कायदेशीर मार्ग मोकळा झाला आहे. याचा फायदा असा होतो की तुमची पेन्शन पंधरा हजार रुपयांच्या मर्यादेत अडकून न राहता तुमच्या शेवटच्या पगाराशी जोडली जाते. उदाहरणार्थ, जर तुमचा निवृत्तीच्या वेळी पगार पन्नास हजार रुपये असेल आणि तुम्ही हायर पेन्शनचा ऑप्शन निवडला असेल तर तुम्हाला त्या प्रमाणात वीस ते पंचवीस हजार रुपये पेन्शन मिळू शकते. मात्र ज्यांनी हा पर्याय निवडला नाही त्यांना त्याच पन्नास हजार रुपयांवर केवळ दोन ते तीन हजार रुपये पेन्शन मिळेल. त्यामुळे हा पर्याय केवळ एक फॉर्म नसून ती तुमच्या निवृत्तीनंतरच्या श्रीमंतीची गुरुकिल्ली आहे. या पर्यायामुळेच ई पी एफ ओला तुमच्या प्रत्यक्ष पगाराची नोंद घ्यावी लागते आणि त्यानुसार पेन्शनचे गणित बदलावे लागते. ज्यांनी हा पर्याय निवडला आहे त्यांची बाजू आता कायदेशीररित्या अत्यंत भक्कम झाली आहे.
पेन्शन आपोआप वाढणार नाही, गैरसमज आणि वास्तव. अनेक पेन्शनधारकांमध्ये आणि सोशल मीडियावर असा एक मोठा गैरसमज पसरला आहे की सुप्रीम कोर्टाचा निकाल लागला म्हणजे आता पुढच्या महिन्यापासून पेन्शन आपोआप वाढून येईल. हे पूर्णपणे चुकीचे आहे. व्हिडिओमध्ये वारंवार हा इशारा देण्यात आला आहे की हा निर्णय म्हणजे पेन्शन वाढीचा आदेश आहे, पण तो ऑटोमॅटिक नाही. पेन्शन वाढवण्यासाठी तुम्हाला स्वतःहून पुढाकार घ्यावा लागेल. ई पी एफ ओकडे तुमच्या पात्रतेची शहानिशा करण्यासाठी अर्ज करावा लागेल. नुसता अर्ज करून चालणार नाही, तर त्यासोबत योग्य पुरावे जोडावे लागतील. सुप्रीम कोर्टाने फक्त सरकारला आणि ई पी एफ ओला पेन्शन देण्याचे निर्देश दिले आहेत, पण कोण पात्र आहे आणि कोण नाही हे ठरवण्याची जबाबदारी प्रशासकीय यंत्रणेची आहे. त्यामुळे जोपर्यंत तुम्ही जॉईंट ऑप्शन फॉर्म भरत नाही, तुमची कागदपत्रे ई पी एफ ओच्या रेकॉर्डशी जुळवत नाही आणि थकबाकी किंवा फरकाची रक्कम भरत नाही, तोपर्यंत तुमची पेन्शन एक रुपयानेही वाढणार नाही. अनेक जण फक्त बातमी ऐकून आनंदी होतात आणि प्रत्यक्षात कोणतीही कृती करत नाहीत. अशा लोकांचे मोठे नुकसान होऊ शकते. त्यामुळे हा समज डोक्यातून काढून टाका की प्रक्रिया आपोआप होईल. तुम्हाला सक्रिय होऊन या प्रक्रियेत सहभागी व्हावे लागेल, तरच वाढीव पेन्शनचा लाभ मिळेल. कमी सेवा कालावधी दहा वर्षांपर्यंत गटाचे विश्लेषण. पेन्शन वाढीची अपेक्षा ठेवताना वास्तव भान ठेवणे गरजेचे आहे. ज्या पेन्शनधारकांनी त्यांच्या नोकरीच्या काळात केवळ दहा वर्षांच्या आसपास सेवा दिली आहे, त्यांच्यासाठी ही वाढ मर्यादित स्वरूपाची असणार आहे. ई पी एस पंच्याण्णव योजनेचे गणित हे प्रामुख्याने सेवा कालावधीवर अवलंबून असते. तुमची सेवा जेवढी कमी, तेवढी पेन्शन कमी. त्यामुळे या गटातील लोकांनी सात हजार पाचशे रुपये किंवा दहा हजार रुपये पेन्शनची अपेक्षा ठेवणे चुकीचे ठरेल. व्हिडिओमधील विश्लेषणानुसार दहा वर्षे सेवा असलेल्या कर्मचाऱ्यांची सध्याची पेन्शन अत्यंत कमी असते. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचा फायदा होऊनही या गटातील पेन्शन साधारणपणे दोन हजार ते दोन हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान स्थिर राहण्याची शक्यता आहे. जरी ही रक्कम खूप मोठी वाटत नसली, तरी ज्यांना सध्या एक हजार किंवा त्यापेक्षा कमी मिळत आहेत, त्यांच्यासाठी ही वाढ नक्कीच दिलासादायक असू शकते. पण या गटाने मोठ्या वाढीच्या स्वप्न पाहणे चुकीचे ठरेल, कारण सेवेची वर्षे कमी असल्याने पेन्शन फॉर्म्युलानुसार मोठी रक्कम तयार होत नाही. तरीही मिनिमम पेन्शनमध्ये थोडीफार वाढ होण्याची आशा या गटाला नक्कीच बाळगता येईल. मध्यम सेवा कालावधी पंधरा ते पंचवीस वर्षे गटाचे फायदे. ज्या कर्मचाऱ्यांनी त्यांच्या आयुष्यातील महत्त्वाची पंधरा ते पंचवीस वर्षे नोकरीत आणि ई पी एस योगदानात घालवली आहेत, त्यांच्यासाठी हा निर्णय आशेचा किरण आहे. हा गट असा आहे ज्यांना सध्या खूप कमीही नाही आणि खूप जास्तही नाही अशी मध्यम स्वरूपाची पेन्शन मिळते. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर आणि योग्य कागदपत्रांच्या पूर्ततेनंतर या गटाच्या पेन्शनमध्ये लक्षणीय वाढ होऊ शकते. आकडेवारीनुसार या गटातील पेन्शन तीन हजार दोनशे रुपयांपासून ते सहा हजार सातशे रुपयांपर्यंत जाण्याची शक्यता वर्तवली गेली आहे.
उदाहरणार्थ, जर एखाद्या व्यक्तीने वीस वर्षे सेवा पूर्ण केली असेल, तर त्याचे सर्व्हिस वेटेज वाढते. सध्याच्या गणितानुसार त्यांना चार हजार तीनशे ते चार हजार पाचशे रुपये पेन्शन मिळू शकते. या गटातील लोकांसाठी सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे त्यांचे योगदान. जर त्यांनी या पंधरा ते पंचवीस वर्षात नियमित आणि योग्य दराने योगदान दिले असेल, तर त्यांना उच्च श्रेणीतील पेन्शन मिळू शकते. मात्र जर त्यांच्या सेवेमध्ये खंड असेल किंवा कागदपत्रे गहाळ झालेली असतील, तर पेन्शनची रक्कम कमी होऊ शकते. त्यामुळे या गटाने आपल्या सेवा पुस्तिकेची आणि पी एफ रेकॉर्डची काटेकोर तपासणी करणे गरजेचे आहे. दीर्घ सेवा कालावधी, तीस ते पस्तीस वर्षे आणि सात हजार पाचशेची अपेक्षा. हा गट EPS पंच्याण्णव पेन्शनधारकांमधील इलीट किंवा सर्वात महत्त्वाचा गट मानला जातो. ज्यांनी तीस ते पस्तीस वर्षे किंवा त्याहून अधिक काळ सेवा दिली आहे, त्यांनाच खऱ्या अर्थाने सात हजार पाचशे रुपये किंवा त्याहून अधिक पेन्शन मिळण्याची कायदेशीर आणि तांत्रिक शक्यता आहे. EPS पंच्याण्णवच्या नियमांनुसार वीस वर्षांपेक्षा जास्त सेवा असल्यास दोन वर्षांचे बोनस वेटेज मिळते, जे या गटाला आपोआप लागू होते. त्यामुळे यांची पेन्शन गणना करताना सेवा कालावधी जास्त धरला जातो, ज्याचा थेट परिणाम पेन्शनच्या रकमेवर होतो. व्हिडिओमध्ये स्पष्ट केल्याप्रमाणे, जर या गटाने सर्व अटी पूर्ण केल्या आणि हायर पेन्शनचा पर्याय निवडला असेल, तर त्यांना सहा.